नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर एक कुंडली बघू शकतात. ही कुंडली आहे मकर राशीची आणि ज्यांची ज्यांची मकर राशी आहे त्यांच्यासाठी ही कुंडली सारखी असणार आहे, कारण तुमची दहावी रास मकर तुम्ही बघू शकता दहाव्या घरात आहे. मकर राशीच्या चौथ्या घरात गुरु महाराज अठरा ऑक्टोबरपासून विराजमान होणार आहेत. याचा काय शुभ अशुभ परिणाम होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, प्रत्येकासाठी कुंडली पत्रिका ही वेगवेगळी असते, कारण आपण इथे फक्त एकच घर बघत आहोत. मकर राशीसाठी चौथं घर गुरु राशीचं, पण इतर जे घर तुम्हाला रिकामे दिसत आहेत तिथे वेगवेगळे ग्रह वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे असतात, म्हणून प्रत्येकाची कुंडली ही वेगवेगळी असते. मित्रांनो, गेल्या काही काळात तुमचं आयुष्य म्हणजे एक जणू पर्वतारोहणासारखं होतं. मेहनत, जबाबदारी आणि संघर्षांनी भरलेलं होतं. पण आता त्या प्रवासाला एक नवी दिशा मिळणार आहे, कारण देवगुरु बृहस्पती तुमच्या कुंडलीतील चतुर्थ भावात विराजमान होणार आहेत. चतुर्थ भाव असतो तो म्हणजे घर, मातृत्व, मानसिक स्थैर्य आणि सुख. आणि गुरु म्हणजे ज्ञान, कृपा, जीवनातील दिव्य प्रकाश. या दोघांचा संगम मकर राशीला देतो शांती, सुरक्षितता आणि आत्मिक संतुलन. गुरु चतुर्थ भावात आल्याने तुमच्या जीवनात घराशी संबंधित बदल घडतील. ज्यांना स्वतःचं घर विकत घ्यायचे आहे, ज्यांचं नवं गृहप्रवेशाचं स्वप्न होतं, त्यांच्यासाठी हा काळ, हा ही वेळ अत्यंत शुभ आहे. मातेशी नातं अधिक घट्ट होईल. कुटुंबात पुन्हा एकत्रतेचा आणि प्रेमाचा सुगंध पसरू लागेल. गेल्या काही महिन्यात जे संबंध तुटले होते ते आता पुन्हा जुळतील. गुरु सांगतो, तुझं खरं सुख बाहेर नाही तर तुझ्या मनात आहे. आणि म्हणूनच हा काळ आहे अंतर्मनाला शांत करणारा आणि आपल्या घराला ऊर्जा देणारा. मकर राशीचे लोक नेहमीच प्रॅक्टिकल आणि गोल ओरिएंटेड असतात. गुरुच्या या स्थानामुळे तुम्हाला आता प्रोफेशनल स्टॅबिलिटी मिळेल. कामात नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा नवा व्यवसाय सुरू करण्याची संधी तुम्हाला लाभेल. तुमचा निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्ही घेतलेले निर्णय आता योग्य ठरतील. पण गुरु इथे संयमाची परीक्षा घेतो. घाई करू नको, पण थांबू सुद्धा नको. हा काळ आहे योग्य वेळी योग्य पाऊल टाकण्याचा. गुरुचा चतुर्थ भावातला प्रवास स्थिर आर्थिक पाया तयार करतो. जमीन, घर, मालमत्ता किंवा फिक्स इन्कम संबंधित योजना फायदेशीर ठरतात. पण लक्षात ठेवा, गुरु शुद्धता आणि सत्यता गुरुला आवडते. अनैतिक मार्ग टाळा, कारण दीर्घकाळासाठी प्रामाणिक प्रयत्नच फळ देत असतात. ज्यांच्या वैवाहिक जीवनात थोडं तणाव आलेला आहे त्यांच्यासाठी गुरुचा हा प्रवास हिलिंग आणि अंडरस्टँडिंग घेऊन येतो. पत्नीसोबतचा संवाद सुधारेल, घरातील वातावरण शांत होईल. अविवाहितांसाठी हा काळ शुभ संयोगाचा आहे. गुरु चतुर्थ भावात असताना मकर राशीतील लोक अधिक आध्यात्मिक, भावनिक आणि संवेदनशील होतात. ध्यान, जप आणि भक्ती हीच त्यांची खरी शक्ती बनते. देवगुरु तुम्हाला सांगतात, आता बाह्य यशापेक्षा आतल्या शांतीवर लक्ष केंद्रित कर. तुमचं मन शांत झालं की बाह्य यश आपोआप तुमच्याकडे येईल.
हा काळ आहे मनोबल वाढवणारा, तणाव आणि अस्थिरता कमी करणारा, घरात सकारात्मक ऊर्जा वाढवणारा. यामुळे तुम्ही काही उपाय सुद्धा करू शकतात. ओम गुरवे नमः या मंत्राचा जप आणि विष्णू सहस्त्रनामाचे वाचन. मकर राशी, तुमचा गुरु आता तुमच्या जीवनात स्थैर्य आणि प्रकाश आणण्यासाठी आला आहे. भूतकाळातील अशांतता संपवून तो म्हणतो, थांब, आता तुझं मन शांत कर. सुख तुझ्याच आत आहे. हा काळ आहे घर बांधण्याचा, तर स्वतःला पुन्हा बांधण्याचा. गुरुच्या कृपेने तुमचे जीवन स्थिर, सुरक्षित आणि आनंदमय हो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद.